मी दीपक कल्याण जगदाळे, राहणार इटी, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. नवीन व्यवसाय एक शेतीमध्ये वेगळा प्रयोग करण्याचा आणखीन एक प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये आपण पाहू शकता ही रेशीम लागवड ही केलेली आहे. ही रेशीम लागवड रेशीम लागवड पूर्ण केलेली एक एकरची. आणि त्यानंतर रेशीम लागवडीच्या नंतर हे पाहू शकता आपण रेशीमचं शेड केलेलं आहे. तर तुम्हाला आता माहिती देतो थोडीशी. हे बाजूला सोयाबीन पण आहे. अशी एक समज आहे की अशी समज आहे की सोयाबीन बाजूला असेल किंवा फवारणी असेल, थोडीशी काळजी घेतली तर हे पण होऊ शकतं की रेशीम पण चांगलं उत्पन्न देऊ शकतं. तर आपण पाहू शेड कशा पद्धतीचं बनवलेलं आहे आणि शेडमध्ये काय आता चालू आहे. तर हे अशा पद्धतीचं शेड बनवलं आहे. बाहेरून पाहू शकता तुम्ही, बाहेरूनच आपण मधून सोय केलेली आहे की शेडचं नेट आणि हे वरी करण्याची इथं सोय केलेली आहे. नेट करण्याची सोय केलेली आहे, हे म्हणजे वर करण्यासाठी हवेसाठी आपण मधूनच सोय केलेली आहे. तर आपण पाहू शकता. आता पाहू आपण शेडमध्ये जाऊन काय काय आपण सुविधा केलेली आहे, काय पद्धतीचं काम चालू आहे आपल्या शेडमध्ये. तर हे पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीचं आपलं रेशीम शेड केलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जस्टली चार दिवस, आज चौथा दिवस आहे, रेशीम अंडीपोज टाकलेली आहेत. तर आपण पाहू शकता शेड हे कशा पद्धतीचं केलेलं आहे पूर्ण. आणि याला मनरेगा अंतर्गत सबसिडी आपण म्हणजे मनरेगा अंतर्गत सबसिडी आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता सध्या मोड बसायच्या वेळेस म्हणजे शेवटचा आहे, हे खाद्य अशा प्रकारे आपण खाद्य अशा प्रकारचं हे टाकत आहोत. आणि हे असं आहे की एक भीती निर्माण झाली की ह्याच्यामध्ये बेजारी, काही बेजारी नाही. मला एक शेतकऱ्याला कळकळीची विनंती आहे की अशा काळामध्ये शेतकरी जसा मागे पडला आहे किंवा भावाला अनुदान म्हणजे सोयाबीनला भाव नाही, ऊसाला भाव नाही, अशा पद्धतीचं जे शेतकऱ्याची भीती निर्माण झालेली आहे, शेतकऱ्याबाबतीत जे मानसिकता निर्माण झालेली आहे, कुठंतरी कुठं कुठंतरी ह्याच्यामध्ये आपण बाजूला येऊन अशा पद्धतीचे व्यवसाय हे केले पाहिजे. ह्या व्यवसायाचं एक उद्दिष्ट आहे किंवा ह्या व्यवसायाचे जे एक महत्त्व आहे की आपण आपण जवळपास ह्या व्यवसायात जर दोन एकर लागवड केली तर दहा लाखापर्यंत उत्पन्न घेऊ शकता. हे आपण एक खरोळीचे शेतकरी कागले साहेब म्हणून आहेत, ते गेले सतत बारा ते तेरा वर्ष झाले उत्पन्न घेत आहेत. दरवर्षी थोडंसं पाणी कमी जरी असलं तरी ह्या व्यवसायाला काही अडचण नाही. त्याच्यामुळे मला एक शेतकऱ्याला विनंती आहे की अशा पद्धतीचा व्यवसाय तुम्ही सुरू करावा आणि आपल्या घरामध्ये थोडीशी एक शेतकऱ्या बाबतीतची एक जी भीती निर्माण झालेली आहे ती दूर करावी. आणि असं काही ह्या रेशीमच्या व्यवसायामध्ये वेगळं नाही किंवा ह्याच्यात जास्त भीती बाळगायचं नाही. हा, निश्चित थोडीशी काळजी घेतलात, टायमाच टायमाला जी काळजी घ्यायची ती घेतलात तर व्यवस्थित हा व्यवसाय चांगला म्हणजे उत्पन्नात होऊ शकतो. तर ह्याच्यामध्ये आणखीन एक कारण सांगायचं म्हणजे ह्याला जे आपण म्हणतो सारखं चोवीस तास बसायचंय, चोवीस तास थांबावं लागतंय, तर काही थांबायची गरज नाही. अशा पद्धतीचं जर आपण हे शेड केलं तर पाहू शकता आपण हे शेड अशा पद्धतीचं केलं. नेट आता बाजूला पाहू शकता की नेट वरी करायची सोय आपण इथूनच केलेली आहे. ती वर दोरी नेट वर करायची आणि खाली दोरी चालली, नेट चाललेली नेट वर करायची ही आता इथून सोय केलेली आहे. म्हणजे हवा आपल्याला लागायची तेव्हा आपल्याला घेता येईल आणि लागायची तेव्हा ते सोडता येईल. तर हे हे पाहू शकता. आणि आपण चवाळा सुद्धा जे मधून बांधलेला आहे ते पण दिवसभर साईडला वर करतो आणि रात्रीच्याला खाली करतो, त्याची पण सोय इथूनच केलेली आहे. म्हणजे एक मॅन पॉवर जे आपल्याला लागणारे कष्ट हे आपण थोडंसं दिमाग वापरला तरी आपण हे करू शकता. तर हे बघू शकता आपण कशा पद्धतीचं आपण बांधकाम केलेलं आहे. आणि उत्पन्नात जे शेतकऱ्याच्या सोयाबीनमध्ये किती एक खर्च जाता उत्पन्न जर पाहिलं तर आपण जास्त उत्पन्न नाहीये, पण ह्याच्यामध्ये रेशीमच्या उद्योगामध्ये अति उत्पन्न आहे. तर आपण पाहू शकता की अतिशय चांगल्या पद्धतीचे हा ह्या आळ्या जोपासण्या सध्या तरी झालेल्या आहेत. आपण हा पहिलाच लॉट घेत होतोय, तरी पण आपल्याला काही असं भीतीचं वातावरण असं नाही की ह्याच्यामध्ये मर होऊ शकते. आता पाहू शकता, झूम करून दाखवा, इथं झूम करून दाखवा. हे हा पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीच्या आळ्या ह्या खायला चालू केल्यात. आत्ताच टाकलेला हा मोड आहे. हे बघा कसं का पद्धतीच्या खायला चालू केले आहेत हे आळ्या, हो का पाहू शकता. हे व्यवस्थित अशा पद्धतीच्या आळ्या ह्या जोपासलेल्या आहेत. हे आळ्या पूर्ण खाऊन टाकतात आणि असं काही जास्त ह्याच्यामध्ये करायची गरज नाही कष्ट. फक्त शेवटचे चार पाच दिवस जर तुम्ही व्यवस्थित राबलात, तुम्ही आणि तुमचे घरचे किंवा एखादा रोजगारी, तरी हा व्यवसाय उत्तम होऊ शकतो आणि एकरी कमीत कमी पाच लाखाचं उत्पन्न हे देऊ शकतं. तुमच्याकडे पाणी जरी थोडंसं कमी असेल तरी. त्याच्यामुळे मला एक शेतकऱ्यांना सर्व विनंती आहे की तुम्ही अशा व्यवसायाला सुरुवात करा. आणि शासनाचं अनुदान मोठ्या प्रमाणात आहे. त्यामध्ये शासनाचं अनुदान जवळपास चार लाख दहा हजार रुपये आता अनुदान आहे. शेडसाठी अनुदान आहे, तुम्हाला मजूरसाठी आहे, शेडच्या मजूरसाठी आहे, मधील हे तुम्ही जे जाळी हे केली आहे ह्याच्यासाठी पण अनुदान आहे. पुन्हा आपण ते हे जे ठेवलंय हे ते त्याच्यासाठी पण अनुदान आहे. म्हणजे एक शासनाचं तुम्हाला ह्याला हातभार आहे. आणि आपल्या भारत देशामध्ये किमान दोन टक्के ते तीन टक्के ह्याची पूर्तता होते भारत देशामध्येच. आणखीन बाहेर हा व्यवसाय एक्सपोर्ट झालेला नाही किंवा आणखीन कोष हा बाहेर व्यवसाय झालेला नाही. त्याच्यामुळे ह्याच्यात निश्चितच सर्वांना एक संधी आहे व्यवसायाची आणि दोन पैसे कमवायची. त्याच्यामुळे मला शेतकऱ्याला विनंती आहे की ह्या व्यवसायाकडे जास्तीत जास्त लोकांनी वळावं आणि आपल्या घराची उन्नती करून घ्यावी, ना की सोयाबीन ऊसाच्या थोडंसं दूर राहून. आणि ह्याच्यात महत्त्वाचं एक आहे, ऊसाला जेवढं पाणी लागतं त्याच्या पंचवीस टक्केच पाणी ह्याला लागतं.
आणि इथं थांबायची गरज नाही, फवारणीची रेशीमला गरज नाही, तुम्हाला खताची गरज नाही. शेणखत वगैरे टाकलात तर फक्त तुम्ही ड्रीप वाटे थोडंसं पाणी देत राहिलात तर हा व्यवसाय व्यवस्थित होऊ शकतो. त्याच्यामुळे आम्ही पाच जण शेतकरी या, यावर्षी सुरुवात केली तिट्टे गावामध्ये आणि त्या पाच जणही शेतकऱ्यांनी व्यवस्थित असा लॉट पहिला काढलेला आहे. आमचे सुंदर जाधव यांचा आता जवळपास कोष तयार झालेला आहे. याचा व्हिडिओ तुम्हाला एक दोन दिवसात मी टाकेल. तरी सर्वांना एक शेतकऱ्यांना विनंती आहे, अशा पद्धतीचा तुम्ही शेड उभारणी करावं. आणि याला बँकेचा आमचे धीरज भैया देशमुख साहेब या बँकेला, अं, बँकेकडून बिनव्याजी ह्या शेडसाठी कर्ज देत आहेत. बिनव्याजी कर्ज हे धीरज धीरज देशमुख साहेब आमच्या जिल्हावर्ती मध्य बँक मध्य अं, जिल्हावर्ती मध्य बँक यांचे अध्यक्ष धीरज भैया देशमुख साहेब माजी आमदार हे ह्या बॅ-, ह्या व्यवसायासाठी, अं, बिनव्याजी शेडसाठी कर्ज देत आहेत. त्याचाही तुम्ही ह्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती. धन्यवाद.